भिवंडी शहरातील स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उड्डाणपुलावर भीषण अपघात, तीन जण जखमी, दोघांची प्रकृती गंभीर. भिवंडी शहरातील हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उड्डाणपुलावर कार आणि दुचाकीमध्ये भीषण अपघात झाल्याने दुचाकीवरील तिघे जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. त्यापैकी दोघांची प्रकृती गंभीर आहे. स्वर्गीय बाळासाहेब उड्डाणपुलावर मध्यरात्रीच्या सुमारास भिवंडीहून कल्याणच्या दिशेने जात असताना चारचाकी पंक्चर झाल्याने रस्त्याच्या कडेला उभा करून सिग्नल देत पंक्चर बनवण्यात येत असताना मागून अतिवेगाने येणाऱ्या एका दुचाकीवरील तिघे जण अनियंत्रित होऊन चारचाकीला जोरदार धडकले, ज्यामध्ये दुचाकी चालवणाऱ्या इसमास गंभीर दुखापत झाली आहे. तर मध्ये बसलेला दुचाकी स्वार थेट उड्डाणपुलावरून खाली पडला आहे व मागे असलेल्या दुचाकी स्वाराला किरकोळ मार लागला आहे. मुजाहिद अन्सारी, राजेश कुमार व मोहम्मद अहमद रजा अशी जखमींची नावे आहेत. त्यापैकी राजेश कुमार हा उड्डाण पुलावरून खाली पडून तर मुजाहिद अन्सारी या दोघांनाही गंभीर जखमा झाल्या आहेत. या अपघातानंतर या तिघांनाही जवळच्या खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं असून या संपूर्ण घटनेचा तपास सध्या पोलीस करीत आहेत.
मी येत होतो घरून ओसवालवाडीपर्यंतून जात होतो कल्याणला. माझी वाईफ वाईफ आहे त्याला घ्यायला. मग काय झालं, पंक्चर झाला पुढचा टायर. मी पंक्चर बनवत होतो, पाठून ये आली बाईक, तीन जण होते बाईकवर आणि ठोकलेत कारला. एक एक मधी जो बसला होता तो खालती पडला आहेत, ड्रायव्हर होता त्याचा हातपाव तुटले आहेत आणि तिसरा होता तो वाचलेत.